नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनल सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आता आपल्या कोकणामध्ये भात शेतीच्या कामांना सुरुवात झाली. आता भाजावळीपासून सुरुवात झाली. तर आमच्या इथे सुद्धा भाजावळ केली, त्यामुळं मी भाजावळ करताना नव्हतो, तेव्हा आपण ती पातं वगैरे कसा लावला होता आणि काय काय लावलं होतं त्यामध्ये ते मला दाखवता नाही आलं. तर आता भाजावळ झाल्यानंतर आपण त्यामध्ये काय काय केलं हे तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि तसंच आज मम्मी आज माझ्यासाठी काहीतरी करणार आहे. तिला म्हटलं थोडंसं सर्दी वगैरे झाली तर म्हटलं काहीतरी वेगळं खायला कर, तर म्हणून ते आपल्या नेहमीचा डाळ भात सोडून आज मला काहीतरी वेगळं करून देणार आहे, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. आपण सर्वात पहिल्यांदा जाऊन भाजावळ कशी केली होती आणि आता त्यानंतर आपण काय केलं ते जाऊन बघूया. म्हणजे या व्हिडिओमध्ये मी छोटीशी भाजावळीची क्लिप ॲड केली आहे, त्यामध्ये तुम्हाला जळताना दिसत असेल. आणि आता हे पूर्ण जळून झालं होतं, त्यानंतर आपण हे असं इथे गठ्ठा करून ठेवला आहे. जो राप आहे तो एकत्र करून ठेवला आहे. ज्यावेळी आपण नांगरणी करू त्यावेळी हा पूर्ण परत पेरायचा त्यामध्ये. आता वाऱ्याने उडून जाऊ नये म्हणून एकत्र करून ठेवला आहे. अशा प्रकारे आपल्या इथे कोकणामध्ये भाजावळ केली जाते. जमीन भाजल्यानंतर काहीशी अशी दिसते. त्याबरोबर आपण याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण गोवऱ्या लावल्या होत्या. त्यानंतर त्याच्यावरती आंब्याचा किंवा इतर झाडांचा आपण जी कौल तोडतो दरवर्षी ते लावलं होतं. भारे तो आपले पसरून लावले होते सगळीकडे. आणि त्यानंतर त्यावरती आपण पातेरा टाकला होता, तो आपल्या इथे झाडांचा आपण गोळा करून ठेवतो तो. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडं वजन राहावं म्हणून मातीसुद्धा टाकता, आपण मातीसुद्धा टाकली होती. अशी काहीशी आपल्या इथं आता कोकणामध्ये भात शेतीच्या कामांना सुरुवात झाली. एक कवळ तोडणीपासून भाजावीपासून आता सुरुवात होते. आता जेव्हा मिरगामध्ये पाऊस पडेल तेव्हा आपल्या इथे पेरणी केली जाईल. मी नव्हतो भाजावळ करताना, तेव्हा मला त्याची व्हिडिओ करता नाही आले. आता आपण घरी जाऊया, आईने काय केलं ते बघूया माझ्यासाठी वेगळं, आणि ते व्हिडिओमध्ये बघा. तर जाऊया आता घरात. इकडे पावसासाठी लाकडंसुद्धा तोडून ठेवलेत, म्हणजे जे आपली लाकडं मोठे मोठे वासे होते ते फोडून ठेवलेत. आणि तिकडे खोपीमध्ये सुद्धा लाकडे रचून ठेवलेत. इकडे सुद्धा मळी भाजले आपण.
हे सुद्धा तसंच गोळा करून ठेवलं आहे.
मंडळी, मगाशी म्हटल्याप्रमाणे आज आई माझ्यासाठी टोमॅटोचं सार करते. त्यासाठी तिने टोमॅटो घेतलं आहे आणि खोबरं किसून घेतलं आहे. त्यामध्ये जिरा आहे, कोथिंबीर, थोडंसं आलं घेतलं आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण जे टोमॅटो आहे ते आपण उकडून घेणार आहोत. तसंच उकडूनसुद्धा घेतले टोमॅटो. असं सर्व आपण साहित्य तयार केलं आहे आजच्या रेसिपीसाठी. आता सगळ्यात पहिल्यांदा आपलं जे वाटण आहे ते आपण वाटून घेऊया खोबऱ्याचं. म्हणजे आज माझ्या बहिणीने सोयाबीनची भुर्जी केली नाश्त्यासाठी मस्तपैकी. म्हणजे आता आपलं जे वाटण आहे ते वाटून झालं आहे. आता आपण टोमॅटोसुद्धा वाटून घेऊया बारीक, त्याचीसुद्धा प्युरी करूया. म्हणजे आता आपलं वाटण आणि टोमॅटोची प्युरीसुद्धा तयार झाली. आता आपण फोडणी कशी देतात ते बघूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण चुलीवरती टोप ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. म्हणजे तेल तापलं की त्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. लसूण वगैरे टाकूया आणि त्यासोबतच आपलं जिरं मोहरी आहे ते सुद्धा टाकायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा जिरं मोहरी टाकून घेऊया, त्यानंतर लसूण टाकूया. थोडंसं हिंगसुद्धा टाकायचं आहे, त्यामुळं वेगळा फ्लेवर येईल. हिंग वगैरे टाकून झाल्यानंतर आता आपण तिखट टाकणार आहोत आणि तिखट वगैरे असं टाकल्यानंतर त्यामध्ये आपण मगाशी जे वाटण केलं ते टाकणार आहोत. थोडंसं झाकण ठेवायचं त्यावरती आणि हे सर्व वाटण आहे ते आपलं मिक्स करून जाऊया. आणि त्यानंतर आपण आपलं जी प्युरी केली होती टोमॅटोची ती टाकणार आहोत आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. थोडंसं यामध्ये पाणीसुद्धा ओतायचं आहे, थोडं जेवढं आपल्याला घट्ट हवं तेवढं करायचं आहे आणि बाकी पाणी ओतून पातळ करायचं आहे थोडं.
म्हणजे आता आपलं जे टोमॅटोचं सार आहे त्याला आपण उकळी यायला ठेवूया, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून. त्यानंतर आपला जो सार आहे तो तयार झाला आता खाण्यासाठी. मस्तपैकी सार आणि भात आपण जेवायला घेऊया. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.